प्रकाश काळेंचा पट्टा आहे. कुठे तो प्रकाश काळे? आमदार साहेब.
जबरदस्त एक चगडावाची पकड आणि प्रेक्षणीय एक चगडावरती प्रताप माने विजयी.
प्रताप माने विजय झाला. प्रताप माने.
कुस्तीतला रणप्रताप असलेला हा प्रताप निर्विवाद कुस्ती करण्यात ज्या पैलवानाचा हातखंड आहे असा प्रताप माने शाहूवाडी तालीम प्रकाश काळे वस्ताद यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी.
सलामी जपणार आहे. अजित पाटीलची लावतोय का?
आपण कुस्ती शौकीन बघू शकतो कचा गच असं कुस्ती शौकीनांनी हे कुस्ती मैदान भरलेलं आहे.
500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
विजय पहलवानावरती पैशाचा पाऊस आहे. 1 नंबरचा पहलवान सिकंदर शेख, 5 नंबरचा माऊली जमदाडे, 3 नंबरचा बाला रफिक शेख. ताबडतोब तयारी करून आत या. आणि हे सचिन दादा, अजितची कुस्ती लावून घ्या. आनंदराव पाटील, चला.